नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडी सेविकांच्या मानधनवाढीसाठी प्रयत्नशील आमदार प्रकाश आवाडे. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. जीवाची पर्वा न करता घरोघरी जाऊन माहिती गोळा करण्यासह शासकीय योजनांचा लाभ गरजूपर्यंत पोहोचवणाऱ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा वर्कर्स यांना मानधनवाढ मिळालीच पाहिजे. या संदर्भात आपण विधानसभेत आवाज उठवला आहे. मानधनवाढ मिळवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येतील, अशी ग्वाही आमदार प्रकाश आवाडे यांनी शिष्टमंडळाशी बोलताना दिली. विविध मागण्या प्रलंबित असून त्याच्या पूर्ततेसाठी 4 डिसेंबरपासून अंगणवाडी सेविका, मदतनीस व आशा वर्कर्स यांनी कामबंद आंदोलन सुरू केले आहे. या पार्श्वभूमीवर शिष्टमंडळाने आमदार आवाडे यांची भेट घेऊन हा प्रश्न शासन दरबारी मांडून अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा वर्कर्स यांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी केली. अंगणवाडी सेविका, मदतनीस व आशा वर्कर्स यांच्या मानधनात वाढ होणे गरजेचे आहे. या संदर्भात आपण विधानसभेत प्रश्न उपस्थित केला होता. मानधनवाढ झालीच पाहिजे या मतावर मी आजही ठाम असून हा प्रश्न शासन दरबारी मांडून तो सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचे आमदार आवाडे यांनी सांगितले. कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघाचे अध्यक्ष अतुल दिघे, सचिव सुवर्णा तळेकर आणि संघटक सुनील.